Welcome to Neeti Katha Kids.
एका सुंदर गावात रवी नावाचा एक मेहनती मुलगा राहायचा. तो रोज सकाळी लवकर उठून आपल्या कामाला लागायचा. झाडांना पाणी घालताना मातीचा सुगंध त्याला खूप आवडायचा. पण त्याचे एक मोठे स्वप्न होते, जी त्याला खूप दूर वाटायचे. एक दिवस रवीने आकाशात एक चमकणारे सुंदर स्वप्न पाहिले. ते इतके आकर्षक होते की त्याला वाटले, हेच माझे स्वप्न आहे. त्याचे हृदय उत्साहाने धडधडू लागले. रवीने लगेच आपले काम सोडून त्या स्वप्नाच्या दिशेने धाव घेतली. पण जसा तो जवळ जाऊ लागला, तसे ते स्वप्न दूर सरकले आणि त्याच्या मनात एक छोटीशी निराशा आली. त्याने पुन्हा प्रयत्न केला, पळत राहिला, पण स्वप्न त्याच्या हातात काही आले नाही. तो खूप थकून एका दगडावर बसला. त्याला एकटेपणा वाटू लागला. एके दिवशी ते स्वप्न त्याच्या अगदी जवळ आले, तेजस्वीपणे चमकू लागले. पण रवी पूर्णपणे थकून गेला होता. त्याच्या डोळ्यात पाणी आले. त्याला वाटले त्याचे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. अचानक त्याला एक विचार सुचला. जेव्हा मी कष्ट करत होतो, तेव्हाच हे स्वप्न माझ्याजवळ होते. त्याला आठवले, कष्टाने काम पूर्ण केल्यावर मिळणारा आनंद. रवी हळूच उठला. त्याने आपली अवजारे घेतली आणि शांतपणे पूर्ण लक्ष देऊन आपल्या कामाला लागला. आणि आश्चर्य म्हणजे ते चमकणारे स्वप्न त्याच्या मागे मागे येऊ लागले, त्याच्यासोबत हळुवारपणे तरंगू लागले. त्या दिवसापासून रवी आनंदाने काम करू लागला. त्याचे स्वप्न नेहमी त्याच्यासोबत असायचे, त्याला प्रेरणा देत असे. त्याने शिकले की स्वप्ने पाठलाग करत नाहीत, तर ती कष्ट करणाऱ्यांच्या मागे आपोआप येतात.
Like, share and subscribe for more stories.